आता आमचा दुसरा दिवस आहे, तर आम्ही आता निघालोय आणि कोल्हापूरला आलो आहे की नाही, आणि आता नाश्ता करतोय. तर सगळे आम्ही नाश्ता करायला थांबलोय. कोल्हापुरी मिसळ खाणार आहोत आणि नंतर मग मंदिरात जाणार. मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेणार. पुढचे मग मी तुम्हाला पुढे सांगेलच. सगळे बसले. ए काय करा.
या हाय काना माझ्या बाबूला
आणि मम्मी एकटी तिकडे बसले, पप्पा इकडे आहेत.
शार्क वाला मला आवडलाय.
राधा बघा काय खाते.
तुम्ही त्याला सतत तो मला आवडला.
आम्ही आता सगळ्यांनी ओटी घेतलेली आहे. राधा बघा कशी खांद्यावर बसले पप्पाच्या, ओ पाच्या खांद्यावर.
काय केलंय? चल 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 चल.
चला आता इथे चप्पल वगैरे काढले आहेत आम्ही, हे घेतली होती.
देवीला घ्या, उपयोग नाही ताई, हार कमाई नाही का?
भाऊजींकडे
कोणती भाजी दिली दादा भाजी?
खूप गर्दी आहे, खूप.
राजेश साळोखे म्हणजे आपण मंदिरावर असाल त्वरित देवस्थान मंदिर कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
आमची फॅमिली. ओ अय साहेब, kuhoo कुठे गेली kuhoo?
राजेश राजेश गीता साळोखे राहणार.
आता आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. खूप गर्दी होती, एक दोन तास तरी आमचं दर्शन चालू होतं. आता आम्ही थोडी थोडी खरेदी करतोय. हे बघा खूप छान छान हे आहे, मस्त आहे. माई दाखव हे. हे बघा किती सुंदर सुंदर असे मुकुट आहेत, खूप सुंदर मुकुट आहेत असे. बघा
आदू काय घ्यायचं तुला?
खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत. आई हा फिरव इकडे बघा, तिला जरा घ्या ना, मी फक्त नाही. आणि असे हे साड्यांच्या बॅग आहेत तशा. नाही नाही सॉरी, हेच आहेत साड्या. ते तिथे घ्यायच्या आणि देवाला आपल्या वरती अशा ठेवायच्या.
मस्त मस्त मस्त.
मस्त आहे ना? ए अद्विक, चल आतमध्ये चल, चल अद्विक चल.
आणि मला माहिती नाही, मला
आता आम्ही चाललेलो आहोत शाहू पॅलेसला. रंकाळा आम्हाला बघायला नाही भेटला, लांबूनच बघितला कारण की खूप पाऊस पडतोय बाहेर. आणि आम्ही चाललोय शाहू पॅलेस बघायला. kuhoo बघा कशी बसलेली आहे, रेड कलरची परी. आणि आम्ही इकडे तिघी जणी बसलेलो आहोत. आणि हा आमचा आहे इथे आदवी आणि पप्पा आणि काका आणि आमची राधा नाही दिसली. राधू गोल्या, ही बघा राधा कशी टोपी घालून बसले. आणि का पण दिसते. चला तर आम्ही आता शाहू पॅलेसला गेल्यावर तुम्हाला दाखवते. खूप भारी हा शाहू पॅलेस आहे, सुंदर आहे,
अशी येतात वाटतं.
खूप सुंदर आहे.
ड्रायव्हर काका नाही आले?
नाही, आता मी आतमध्ये जात जाईल तेव्हा दाखवते. शाहू पॅलेसच्या इथे येऊन आम्ही फक्त बाहेरच दाखवू शकतो, कारण की आतमध्ये एंट्री नाहीये, मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळे बाहेरच दाखवू शकतो. हा खूप छान एरिया आहे आणि आतमध्ये सुद्धा खूप बघण्यासारखं आहे.
या. ऐ, ऐक ना, माझा आणि राधाचा काढ नाही.
हे बघा, माईला आमच्या घोडागाडीत बसायचं आहे. माई बसायचंय घोडागाडीत?
चल, तो फोटो लगेच.
असं काढ, असं
फोटो काढ ना इकडून, असं असं फोटो काढ ना इथून असं बाहेरून.
कसा
इकडून असं फोटो काढ ना, इकडून असं दिसतं ना, असं.
सेल्फी?
घोडागाडी सवारी.
थांब थांब दोन मिनिटं जरा बसा. आणि कोण बसणार आहे? तू बसणार का?
बसायचं का ते? हो, या ना.
एक चक्कर हा, ठीक आहे, असू दे, घ्या. ए, चप्पल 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 चप्पल.
दोन चक्कर घे ना तुझ्या काकाला.
घोडागाडी, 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 घोडागाडी.
हे घे, हिला घे. हे मला इथे.
चला घोडागाडी सवारी.
तिला पण ते टी शर्ट खाली कर. टाटा.
राधा कशात बसली राधा माझी? घोडागाडीत बसली ना, इथं बस. Tata, bye bye.
हो, चला. तुम्ही कुठल्या गावचं ताई?
आम्ही आमचं गाव रायगड,
हम्म मग रायगडचा तुम्हाला इतिहास सांगतो, ऐका.
महाड. हम्म.
हा राजवाडा,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इकड.
हा मग तुम्हाला छत्रपती रायगडचाच इतिहास सांगतो. रायगडवरनं संभाजीराजे पळून आले, मग सांगलीपर्यंत आलेलं आठवतंय का?
हम्म. हम्म.
हे बघा, हा राजवाडा पुरा तीनशे एकरचा डाग आहे.
हम्म.
कोल्हापूरचा राजा होता आमचा शाहू महाराज.
हो.
शाहू महाराजासनी दोन बायका होत्या.
हम्म.
त्यात इंदुमतीसनी एक मुलगा होता की नाही, तो शिकारला गेल्यावर त्याला वाघानं खाला.
हो.
मग शाहू महाराजासनी मुलगा नाही.
हम्म.
मग त्यांचा मावस भाऊ शहाजी भोसले या गादीला दत्तक आला.
हम्म.
शहाजी भोसल्यांचा मुलगा छत्रपती शिवाजीराजे.
हम्म.
शिवाजींची सासरवाडी फलटणमध्ये रामराजे लिंबाळकरांची पिढी अजून जिवंत आहे.
हम्म.
त्यांची मुलगी सईबाई.
हम्म.
सईबाईचा एक मुलगा संभाजीराजे आणि शिवाजीराजांच्या थोरल्या बायकोचा सैराबाईचा राजारामराजे.
हम्म.
शिवाजी महाराजांनी आठ लग्न केली. आठ लग्न का केली?
हम्म.
मोगलांची ताकद जादा आणि आपली ताकद कमी. आठ बायकातनी चार मुली आणि दोन मुलं.
हम्म.
शिवाजी राजांनी राजाभिषेक केल्यावर संभाजी राजे झाले.
हो.
संभाजी राजांचं वजन होतं दोनशे दहा किलो. बासष्ट किलोची तलवार फिरवत होते आणि औरंगजेब संभाजी राजासनी घाबरत असल्यामुळं संभाजी राजांनी औरंगजेब खाली खाली त्या गाडी भीती.
हम्म. हम्म.
संभाजी राजांचं वजन होतं दोनशे दहा किलो.
अरे वा.
बासष्ट किलोची संभाजी राजांनी औरंगजेबचे सहा महिन्यात चोवीस किल्ले जिंकले आणि प्रत्येक किल्ल्यावर चार पाच चार पाच हजार फौज ठेवल्यावर रायगडवर राहिलं चारशे सैन्य.
हम्म.
मग ते गणोजी शिर्के होता का नाही शिवाजी महाराजांचा जावाई, तो एक जात वतन मागत होता.
अच्छा. हा. हम्म. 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 हम्म.
संभाजीराजे म्हणले, हे रयतेचं राज्य आहे, मला वतन देता येणार नाही.
बरोबर. हम्म.
नाही म्हणल्यावर त्याला कृष्णाजी पंत एक ब्राह्मण सा- सा- सामूल झाला आणि दोघांनी मिळून रातोरात औरंगजेबाला चाडी केली.
हम्म. हम्म. हम्म.
छत्रपती संभाजी बशी रायगडवर चारशे सैन्य.
हम्म.
औरंगजेबानं रातोरात पंचवीस हजार फौज रायगडवर चढवली. संभाजीराजांनी चार तोफा आणि चारशे सैन्यामार्फत दहा हजार फौज मारली आणि चारशे मध्ये दोनशे फौज मेल्यावर किल्ल्याचा कटरा उरल्यावर रायगडवर पळत उतरले.
हम्म. हम्म.
सांगलीपर्यंत आले.
हा हा.
सांगली पाटला केलं, इथं वाटत एक टोप संभापूर गाव आहे, तिथं युद्ध झालं.
हा. हम्म.
संभापुरात घोडा पडला आणि जिरे टोप टोपो पडला म्हणून त्या दोन गावातनी टोप संभापूर नाव आहे.
हम्म. हम्म.
तिथं शंभर सैन्य गमावलं.
हम्म.
आणि शंभर घेऊन रत्नागिरीच्या बाजूला संगमेश्वरला गेले. संगमेश्वर मध्ये त्यांच्या सासरवाडीत जाणार होते जैतापूरला.
हम्म.
संभाजीराजांची सासरवाडी जैतापूर तिकडे आहे.
अच्छा, हा.
तर संगमेश्वरातच वस्ती करावी लागली. तर घेरलं पंधरा हजार सैन्यांना.
हा, हो. हा.
मग एका जोशी ब्राह्मणाच्या वाड्यात ते राहिले.
ह्या काकांनी ती माहिती सांगितलेली आहे. मस्त, खूप खूप भारी सांगितली.
माहिती अशी आहे की कसं आहे माहिती आहे काय, की दीड किलोमीटरची राईट असते. त्या शांत रीतीने माहिती दिली तुम्हाला, मी गडबडीने सांगितलं.
तरी पण खूप सुंदर, खूप माहिती आहे.
सांग
चला, धन्यवाद, भेटूया.
या या परत कोण असले ते फोटो दाखवा.
चला.
नंदू मोरे मंदिरापाशी राहतो.
हा,
मंदिराला दर्शन करायला येते आहे. महाराजांनी मला सत्तावीस वर्ष परवानगी दिली आहे. राणी साहेब नसलं तर कावतात मला फोटो होतो आणि माहिती द्यायला लावल्या सगळ्याची. चार इतिहास आहे, त्या चार सांगत असतो ज्या त्या भागात. तुम्ही रायगडचं म्हणल्यावर तुम्हाला रायगडचं सांगेल.
खूप मस्त.
या या.
चला, आम्ही इथे पोहोचलोय ज्योतिबाच्या इथे. हा आमचा शेवटचा स्पॉट आहे. त्याच्यानंतर आम्ही लगेच घरी जाणार, घरी निघणार. तर इथे आम्ही ज्योतिबाच्या इथे पोहोचलोय. आता माहित नाही नक्की कुठून जायचंय ते बघते, तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवते. आणि खूप धुकं आहे, खूप थंडी वाजते आम्हाला, खूप धुकं आहे इथे बाहेर, भरपूर खूप थंडी. आता इथे आम्ही एंट्री करणार आहोत. बघा, दख्खनचा राजा. हा हा मस्त वारा सुटला आणि साईडनी बाजारपेठ आहे आणि खाली मंदिर आहे. खाली उतरून जायचं आहे आपल्याला. तिथून सुरुवात केलेली आहे आम्ही, तिथून ते इथे आलोय. आता एंट्री होते आतमध्ये, पण मोबाईल अलाउड नाही.
kuhoo आणि अद्विक गुलाल छान उडवतायत. आमचा प्रवास खूप छान झाला आणि आमची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन पार्ट आहेत, नक्की बघा. बाय.